हे फुलं हे अख्खे गेल्या वर्षी सुकले होते बरं का. ह्यांना मी पाणी टाकले आणि थोडंसं छोटे छोटे एवढे एवढे उगवले. मग ना मी पुण्याला येताना नाही का मम्मीला म्हटलं की नाही का ह्याला ना रोज पाणी टाक आणि रोज ह्याच्यावर असं प्रेमाने हात फिरवत जा म्हटलं. मम्मीने तसं केलं बरं का, केलं आणि मस्तपैकी छान मस्त उगवलं. पण असं झालं, हे छान उगवलं पण माझी मम्मीच नाही बघा. आले खरे गावाला, पण काय सारखं मम्मीची आठवण येते सारखं. काय सांगावं आता, हे ते बरं वाटतं, पण काय सेकंदा सेकंदाला आईची आठवण येते. तर तुम्ही म्हणत असता सारखं मम्मी मम्मी करते, तर कसं आहे ज्याचं त्यालाच माहीत असतं कसं असतं आणि कसं नाही, ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं आहे. पण जाऊ दे, मी पण असं वाटतं तुम्हाला नको असं नाही का वाटायला सारखा मम्मी मम्मी करते म्हणून म्हणून मी नाही एवढं जास्त काय बोलत. पण होतंच हो मनातल्या मनात लय असं. आता बघ घरी आले इथं थांबले असतं तर काहीतरी आवाज मारले असते, काहीतरी सांगितलं. म्हणजे आई असलं ना घराला घर पण असतो. मस्त आवीने नाही का माझ्यापेक्षा लहान आहे, आल्याला आंघोळीला पाणी वगैरे, चहा पाणी, स्वयंपाक सगळं झालं. पण घरात मेन जो माणूस पाहिजे ना, जो माणसापासून घर पण येतो ना, तो माणूस पाहिजेलच, होय का नाही?